महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं त्याचबरोबर कॉलेज तरुण तरुणींना पहिल्यांदा मतदान करणार आहेत त्यांनी आवर्जून मतदान करावे असेही त्यांनी आवाहन केले आहे पत्रकार गीता मुदोळकर नवप्रसारण न्यूज सांगली मी शुभम गुप्ता आयुक्त सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आपण सगळ्यांना माहीत आहे की सात मे दोन हजार चोवीस रोजी भारताचा सर्वात मोठा सण निवडणुकीचा सण आपल्या सांगली जिल्ह्यात आहे यामध्ये माझ्या सर्व नागरिकांना खूप आवडलं निवेदन आहे की सगळ्यांनी मोठ्या संख्येने घेऊन मतदानाच्या त्याचे कर्तव्य आणि त्याच्या राईट त्यांनी एक्सरसाइज करावा जेणेकरून जास्तीने जास्त आणि मोठ्या संख्येमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या सणासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग नोंदवता येईल आपण सगळ्यांना याबद्दल माहितीच आहे की जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयामार्फत आपण सगळ्यांसाठी विशेषकर जे वयोवृद्ध आपले माणसं आहेत आणि जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यासाठी होम वोटिंग असो किंवा मतदान केंद्रावर विविध प्रकारची सोय सुविधा असो जसे व्हीलचेअर किंवा इतर शौचालयाची सुविधा असो ते सर्व सुविधा आपले जिल्हा निवडणूक कार्यालय अधिकारी कार्यालयामार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहे सोबतच असल्यामुळे प्रत्येक मतदान केंद्रावर वेटिंग हॉलची हो ही व्यवस्था करण्यात येत आहे तरी आपण सगळ्यांना माझी आवडून विनंती राहील आणि आवाहन राहील की सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात येऊन सगळ्यांनी आपाप एकमेकाशी बोलून आणि सोबत येऊन सगळ्यांनी वोटिंग करावे आणि जेणेकरून आपल्याला सांगली जिल्ह्यात लोकशाहीच्या सर्वात मोठा निवडणूक याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला प्रतिसाद देता येईल सर्वात महत्वाच्या माझे जे नवीन वोटर्स आहेत जे आताच अठरा वर्षाचे त्यांनी त्यांनी वय प्राप्त केली आहे त्यांना माझ्या विशेष आवाहन राहील की त्यांनी आतापासूनच त्यांचे निवडणुकीचे आधार अधिकार आणि वोटिंगचा त्यांनी वापर करावा आणि लोकशाहीच्या सर्वात मोठा सणात त्याच्या सहभाग नोंदवा जय हिंद जय महाराष्ट्र आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका